नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
लातूर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीतर्फे लोकसभेतील विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधी यांना जीवे ठार मारण्याची धमकी देणारे भाजपा नेते तरविंदरसिंह मारवा यांचा लातूर शहरातील महात्मा गांधी चौक येथे शिलाताई पाटील राजूरकर, जिल्हा अध्यक्ष, लातूर जिल्हा महिला काँग्रेस कमिटी यांच्या नेतृत्वात जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी महिला काँग्रेस पदाधिकारी व असंख्य कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला.
अमित भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे नेते राहुलजी गांधी यांच्यावर बेताल वक्तव्य करणाऱ्या सुनील गाय संजीव गायकवाड यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी, राहुलजी गांधीवर जे बेताल वक्तव्य केलं गेलं, त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली गेली, यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही लातूर महिला काँग्रेसच्या वतीने इथे गांधी चौकामध्ये निषेध कार्यक्रम व्यक्त करत आहोत. आमचा आक्रोश इथे व्यक्त करत आहोत. ज्यांनी या देशासाठी प्राणाची आहुती दिली त्या घराण्याची परंपरा चालवणाऱ्या राहुल गांधीवरती त्यांनी या देशातल्या तळागाळातल्या माणसाला न्याय मिळवून द्यावा याच्यासाठी संपूर्ण देशामध्ये पायी न्याय यात्रा काढली, त्या राहुल गांधीच्या बद्दल अपशब्द वापरणाऱ्या व्यक्तींचा आम्ही निषेध करण्यासाठी, भाजप नेत्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आज इथे हा आक्रोश मोर्चा इथे आयोजित केलेला आहे.
जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही या देशाचं नेतृत्व, सर्वसामान्यांचं नेतृत्व राहुलजी गांधी यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करणाऱ्या संजय गायकवाड आणि अनिल बोंडेंचा महिला काँग्रेसच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. या भाजप नेत्यांचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय, या निमित्तानं आज महिला काँग्रेस रस्त्यावर उतरलेली आहे.